भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर पोहोचल्या. जिल्ह्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 माजी आमदार भाजपत प्रवेश करणार आहेत. मात्र काँग्रेसचे माजी आमदार Dilip Mane यांच्या भाजप प्रवेशाला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केलाय.
त्यामुळे कार्यालयाला सुट्टी दिलेली आहे 2 दिवस, आजची आणि उद्याची.
ताई, एक मिनिट, आम्ही तुमच्या पाया पडतो, कलंकित नेत्यांना प्रवेश देऊ नका. हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. कलंकित नेत्याला प्रवेश देऊन पक्ष मलिन करू नका.
यांना या सगळ्या भावना मी कळवलेल्या आहेत. प्रदेशाध्यक्ष बापू यांचं पण माझं प्रत्यक्ष बोलणं झालेलं आहे. तुमच्या ज्या भावना आहेत की बाहेरच्या पक्षातले लोक येऊन आपल्या पक्षातल्या लोकांच्या वरती आक्रमण करतील आणि आपल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणार नाही, अशी मूळ आपली भावना आहे. ही भावना प्रदेश अध्यक्षांच्या पर्यंत मी पोहोचवलेली आहे. माननीय पालकमंत्री आहेत, इथले आमदार बापू आहेत, त्यांची पण माझी चर्चा झाली सकाळी. या सगळ्या गोष्टीचा कुठलाही कार्यकर्ता दुखावणार नाही, प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळेल या संदर्भामध्ये मी स्वतः शहराचे अध्यक्ष, जिल्ह्याच्या अध्यक्षांशी पण दोन्ही अध्यक्षांशी बोलेन. माननीय बापू, माननीय पालकमंत्री, माननीय प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्री या संदर्भामध्ये निर्णय घेतील. आपल्या कुठल्याही कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही याची मी तुम्हाला सगळ्यांना
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पक्षाचा.
हो मॅडम, बूथ एजंट आमच्या भाजप कार्यकर्त्या बूथ एजंटला दम दिलेत, आम्हाला सोसायटी सदस्य करून घेतलेले आणि रेशन दुकान त्यांच्याकडे होतं.
ओ ताई, हा ताई, आणि एक मिनिट,
एक रेशन दुकान जे भाजपला मतदान करतात त्यांना रेशन सुद्धा दिलं नाही.
हा
अशा लोकांना तुम्ही जर पक्ष प्रवेश करत असेल तर गावामध्ये आम्ही कुठल्या तोंडाने जायचं मॅडम तिथं?
हा ते
पक्ष प्रवेशाचा निर्णय हा प्रदेश लेवलवरती होतो, आपण इथून शहर लेवलवरती हा विषय होत नाही. या सगळ्यांचे पक्षप्रवेश माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि पालकमंत्री महोदय यांच्यामध्ये समन्वय होऊनच होतं, त्यामध्ये बापूंना पण यामध्ये घ्यावं अशा प्रकारची मी विनंती करेल.
मॅडम, आजपर्यंत जे प्रवेश प्रक्रियेची यंत्रणा लाभली त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना, आमच्या लोकप्रतिनिधींना सहभाग घेतलेला नाही.
हो,
याच्यावर काय ते झालं पाहिजे ना मॅडम, शिस्तबद्ध पार्टी आपली.
हे बघा,
ऐका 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 ऐका,
किती मोठं व्हायला पाहिजे. एक बूथ एजंट 2014 ला एक बूथ एजंट एक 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 बोला, एक एक बोला,
हे बघा ताई, चंद्रकांत दादा पाटलांनी जयंत पाटील, ओ एक मिनिट, ओ एक मिनिट, चंद्रकांत दादा पाटलांनी जयंत पाटलाचा प्रवेश जर झाला असं समजून पडळकर साहेबांचं नाव घेऊन उल्लेख केला, जयंत पाटील जर येत असतील तर त्यांना पडळकर तुम आगे बढो जयंत पाटलाला म्हणावं लागेल आणि त्यांना मागच्या खुर्चीवर बसावं लागेल. असे पालकमंत्री सांगलीची भूमिका आहे, आपल्या पालकमंत्रीची भूमिका अशी का होत नाही? ही एकदम खंताची बाब आहे.
पालकमंत्र्यांची भूमिका काय असावी यामध्ये शहराध्यक्ष म्हणून मी निर्णय देणार नाहीये. माननीय बापू, पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष यामध्ये त्यांचं बोलणं झालेलं आहे. शिवाय बापूंचं माझं जेव्हा सकाळी फोनवरती बोलणं झालं तेव्हा बापू म्हणाले की माझं प्रदेशाध्यक्षाशी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींशी बोलणं झालेलं आहे या संदर्भामध्ये, परंतु कार्यकर्त्यांना आपण समजावून सांगू, कार्यकर्त्यांना अशा प्रकारे कुठल्याही कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही अशी भूमिका बापूंची पण आहे आणि भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची सगळ्यांची आहे. हे मी प्रदेशापर्यंत, माननीय पालकमंत्र्यांपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या भावना, मी आहे, सरतापे सर आहेत, विशालजी आहेत, कुलकर्णी सर आहेत, सगळ्यांनी मिळून आम्ही सगळेजण त्यांच्यापर्यंत पोहोचवू. पाहिजे तर मी तुमच्याबरोबर प्रदेशाध्यक्षांच्याकडे येईल.
तुमच्या निर्णयाचं स्वागत.
सहकार लुटून खाल्लेल्या लोकांना जर तुम्ही पक्षात घेतलं तर आम्ही कुठल्या तोंडाने जायचं?
माझा निर्णय नाहीये दादा हा.
दूध भंडारी लुटून खाल्ली, डीसीसी बँक लुटून खाल्ली, बाजार समिती लुटून खाल्ली. सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावना आहेत की लुटून खाणाऱ्या ज्या याच्या विरोधात आम्ही काम केलं त्यांना पक्षात घ्यायचं नाही.
त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या भावना मी प्रदेशाध्यक्षांना,
कार्यकर्त्याचं जाऊ द्या, पण उद्या सर्वसामान्य नागरिक काय म्हणून मतदान करतील तुम्हाला? ह्याचा विचार केला पाहिजे पक्षानं.
मला नाही तुम्हाला,
भाजपला म्हणतायत ते, भाजपला काय
काय जाऊ द्या, काय बी करतील, पण
या सर. मंडल अध्यक्ष अर्जुन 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 जाधव, दोन मंडल अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तालुका अध्यक्ष.
या सगळे या निवेदन द्या.
हो, संगपांना कुठे आहे? संगपांना या.
तुम्ही आता सरचिटणीस आहात.
दोन्ही मंडळ अध्यक्ष मी आता इकडे आहे.
हो, तालुका अध्यक्षाला घ्या, तालुका अध्यक्षाला घ्या.
सर काय गर्दी करू नका.
अरे बापरे.
भैया पहलवान, एक मिनट भैया, जरा ऐसा सरको तुम, उनको सर को बोलो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता।
ताई ताई बाईट द्या.
अर्जुन ये, अर्जुन सर
पलीकडे नाही येणार.
लोकेशन बदला, इकडे पक्षाच्या कार्यालयात.
ए आवाज करू नका बाकीचे,
थोडं मागे सरका, थोडं मागे सरका,
थोडा आवाज करू नका.
मीडिया थोडं मागे व्हा ना.
अहो जाऊ बाईट तर घेऊ द्या की.
प्रश्न प्रश्न विचारा, प्रश्न विचारा,
अहो साहेब जरा सरका फक्त, सरका तुम्ही, सरका जरा मॅडम.
प्रश्न विचारू द्या, प्रश्न
आता मध्ये कोणी बोलू नका प्लीज.
हा हो डोबळे माईक कुठे आहेत आपले?
बोला, बोला,
डोबळे डोबळे माईक माईक.
आपता बोल.
पार्टी विथ डिफरन्स आपण स्वतःला म्हणतो, मात्र पार्टी विथ डिफरन्स म्हणणाऱ्या या कार्यकर्त्यांमध्ये स्वतःच भाजपचे कार्यकर्ते पक्षाच्या कार्यालयासमोर आंदोलन करतायत. ही वेळ आज काय येते आणि काय सांगाल या सगळ्यानंतर?
दक्षिण Solapur तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टी शहराच्या कार्यालयासमोर आज जे नवीन प्रवेश होणार आहे त्या संदर्भामध्ये आंदोलन केलेलं आहे. परंतु भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे की माननीय प्रदेश अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री यांच्या समवेत या सगळ्या गोष्टींची चर्चा होऊनच हे निर्णय होत असतात. त्यामुळे शहराचा याच्यामध्ये फार मोठा सहभाग नसतो, कारण जेव्हा अशा मोठ्या नेत्यांचे प्रवेश पार्टी करत असते तेव्हा पार्टीने काहीतरी त्याचा हिताचा विचार केला असेल, पार्टीने या संदर्भामध्ये काहीतरी बेरजेचं राजकारण केलेलं असेल आणि या संदर्भामध्ये माननीय बापूंशी पण माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे, माननीय पालकमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे, प्रदेश अध्यक्षांशी चर्चा झालेली आहे आणि प्रदेश अध्यक्षांनी बापूंशी चर्चा करून या बाबतीमध्ये ते नक्की निर्णय घेतील. हे जे कार्यकर्त्यांनी आता निवेदन दिलेलं आहे, जे येणाऱ्या नेत्यांच्या विरोधामध्ये हे जे निवेदन दिलेलं आहे त्यांच्या भावना प्रदेश अध्यक्षांपर्यंत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत, पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करेन आणि सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्याचा माननीय पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री नक्की विचार करून निर्णय घेतील असं मला विश्वास आहे.
5 माजी आमदारांचा प्रवेश होतोय, नेमका कुठल्या आमदारांच्या प्रवेशाला विरोध आहे?
आता या निवेदनामध्ये आपण बघितलं असेल, त्यांनी कुठल्याही आमदारांचं इथले नाव दिलेलं नाहीये, त्यामुळे कार्यकर्त्यांची जर नेमकी भूमिका कळली की कोणाला नेमका त्यांचा विरोध आहे तर त्या संदर्भामध्ये माननीय प्रदेशाध्यक्षांची चर्चा करून त्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जातील.
खरं तर दक्षिणमध्ये महापालिकेला मागच्या वेळी जवळपास जे 9 नगरसेवक निवडून आलेले आहेत ते देखील ऐनवेळीच पक्षामध्ये घेतल्याचं देखील बोललं जात आहे. पक्षातील काही
आता हे तर आमच्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत, इथे नगरसेवक सगळे उपस्थित आहेत. यामध्ये संगीताताई असतील, आमचे कुठे गेले सगळे नगरसेवक, हा अश्विनीताई असतील, हुच्चेताई असतील, हे सगळे तर ऐन वेळेला पक्षात आलेले नाही आहेत.
आता गेले हुच्चेताई, अश्विनीताई.
बापूंनी या सगळ्या त्यांच्या भागातल्या लोकांची निवड करताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हाच क्रायटेरिया ठेवून त्यांना पदं दिलेली आहेत आणि ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे ऐन वेळेला आले वगैरे असं काही नाहीये. हे सगळे आमचे जुनेच कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे.
नाही ते दक्षिण पंचायत समिती भाजपच्या ताब्यात आहे, जिल्हा परिषद सदस्य आहेत, काही नगरसेवक निवडून आलेत आणि बापू 77,000 मतांनी निवडून आले.
पण मग
मग पक्षाला अशी काय आर्थिकता आहे का गरज आहे, नेमकी काय आहे की त्यांना घेण्याची गरज?
पण मला असं वाटत नाहीये की या सगळ्या लोकांवरती अन्याय होईल. या सगळ्या लोकांचा विचार, जे पंचायत समिती आपल्या ताब्यात आहेत, जे जिल्हा परिषद गट आपल्या ताब्यात आहेत, जे आपल्या नगरसेवकांचे वॉर्ड आपल्या ताब्यात आहेत, जिथे आपली निवडून येण्याची शक्यता आहे, अशा कुठल्याही कार्यकर्त्यांवरती अन्याय होईल असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची जी त्यांना अविश्वास वाटतोय तो कार्यकर्त्यांना पण माझी विनंती आहे की हे सगळं तुम्ही सोडून द्या, या आपल्या मनाच्या काही गोष्टी करू नका. या सगळ्यांना विश्वासात घेऊनच प्रदेश अध्यक्ष असतील, पालकमंत्री असतील आणि बापू सुद्धा या प्रक्रियेमध्ये आहेत. त्यामुळे या सगळ्यांना विश्वासात घेऊनच या
बापू या प्रक्रियेत नाहीत.
बापूंशी माझं या विषयावरती बोलणं झालेलं आहे.
आणि यानंतर पुढची बातमी पाहूया. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांआधी महायुतीतच कमालीची धुसफूस सुरू झाली.